गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील भटक्या विमुक्तांनी आक्रमक पवित्रा घेत मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी अंबरनाथ पालिकेवर मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येनं भटके विमुक्त सहभागी झाले होते. अंबरनाथ पश्चिमेकडील सर्कल ग्राउंडवर गेल्या काही वर्षांपासून पाचशेहून अधिक भटक्या विमुक्त जमातीतील कुटुंब राहत आहेत. मात्र त्यांना नगरपालिकेकडून कोणत्याही नागरी सुविधा दिल्या जात नाहीयेत, असा आरोप त्यांनी केला. यासाठीच या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषेत भटके विमुक्त बांधव मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी चाबकाचे आसूड ओढत तसेच तुणतुणं आणि संबळ वाजवून आंदोलकांनी प्रशासनासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं. व्यवस्थित पायवाटा, गटारं, पिण्याचं पाणी अशा मूलभूत सोयीसुविधा नगरपालिका प्रशासनानं पुरवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी आरपीआय सेक्युलरचे नेते श्याम गायकवाड, भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले उपस्थित होते.
सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याचे शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाही आहेत, प्यायला पाणी नाही आहे, कुठलीही नागरिक सुविधा नाही आहे, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. अ, त्यांचे हे जे सगळे हाल होत आहेत तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटके विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे.
आम इथं सर्कसमध्ये पाचशे तीस कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे.
पाणी.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.